नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे शुक्रवार. शेतमाल गहू आवक सहा क्विंटल कमीत कमी सत्तावीसशे सरसंद्र सत्तावीसशे सव्वीस या ठिकाणी जास्तीत जास्त आहे सत्तावीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल जात होती लोकल. शेतमाल गहू आवक एक क्विंटल कमीत कमी तेहतीसशे रुपये क्विंटल जात होती एकवीस एकोणनव्वद. पुढे शेतमाल ज्वारी आवक पस्तीस क्विंटल कमीत कमी अठ्ठावीसशे सरसंद्र तीन हजार जास्त तेहतीसशे रुपये क्विंटल जात होती. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक एकोणसाठ क्विंटल कमीत कमी चौदाशे सरसंद्र बावीसशे एकसष्ट या ठिकाणी जास्तीत दर आहे एकोणतीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक सतरा क्विंटल कमीत कमी अठराशे सरसंद्र आहे पंचवीसशे पन्नास या ठिकाणी जास्तीत दर आहे तेहतीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक एकशे पंधरा क्विंटल कमीत कमी चार हजार नऊशे सरसंद्र आहे पाच हजार सातशे शहाऐंशी या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक एकशे चौसष्ट क्विंटल कमीत कमी पाच हजार नऊशे सरसंद्र आहे सहा हजार अडतीस जास्तीत जास्त दर आहे सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक चोपन्न क्विंटल कमीत कमी पाच हजार पाचशे सरसंद्र आहे दहा हजार चारशे एकतीस जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात होती लोकल. शेतमाल तूर जाते लाल आवक छत्तीस क्विंटल कमीत कमी दहा हजार दोनशे पन्नास सरसंद्र अकरा हजार एकशे पंच्याहत्तर जास्तीत जास्त दर अकरा हजार सहाशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक पंच्याण्णव क्विंटल कमीत कमी दहा हजार आठशे सरसंद्र अकरा हजार चारशे जास्तीत जास्त दर आहे बारा हजार एक रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुकी आवक एकोणतीस क्विंटल कमीत कमी पाच हजार पाचशे सरसंद्र आहे सहा हजार दोनशे पंचवीस जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. करडई जात नंबर एक आवक सहा क्विंटल कमीत कमी चार हजार सहाशे रुपये क्विंटल. चिंचोका आवक चार क्विंटल कमीत कमी बावीसशे सरसंद्र आहे बावीसशे सदोतीस, जास्तीत जास्त दर आहे तेवीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक सोळाशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे सदुसष्ट, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे शहाऐंशी, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे अडुसष्ट रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.